नमस्कार मित्रांनो, ज्या महिलांना लाडक्या बहिणीची पंधराशे रुपये येत नाहीत अशा महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर ती बातमी काय आहे तर ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर अशा लाडक्या बहिणीसाठी ज्या महिलांना आत्तापर्यंत म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे खात्यामध्ये पंधराशे रुपये आलेले नाहीत अशा महिलांसाठी तुमची फेरपडताळणी पुन्हा होणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयातून वीस तारखे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जी आर आलेला आहे. तर त्या परिपत्रकात दाख सांग त्यांनी सांगितलेले आहे. तर तुम्ही अंगणवाडी सेविकामार्फत तुम्हाला फेरपडताळणी होणार आहे. तर याची फेरपडताळणी तुम्हाला सत्तावीस तारखेपासून चालू झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात आपल्या जिल्ह्यातील आपल्या गावातील तुमच्याकडील अंगणवाडी सेविका जे आहेत त्यांच्याकडून तुम्ही तुमची के वाय सी दुरुस्त करून घ्या. तुमचं होच्या जागेवर नाही, नाहीच्या जागेवर हो असं जर झालं असेल तर ते तुम्हाला तिथं दुरुस्त करून घ्यायचं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला ई के वाय सी ज्या महिलांनी केलेली आहे आणि ती चुकीची झाली आहे अशा महिलांनी, अशा लाभार्थ्यांनी आणि ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत, तुमच्या नावावर गाडी आहे, चारचाकी गाडी आहे, तुम्ही I T return भरतात आणि त्यासोबत तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो, तर अशा ज्या महिला आहेत अशा महिलांचं पंधराशे रुपये बंद पडलेले आहेत. तर अशा महिलांना जर अर्ज दुरुस्त करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्हाला फेरपडताळणी पुन्हा पडताळणी करायची आहे आणि तुमची पुन्हा ई के वाय सी होईल, पुन्हा तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होईल आणि ते झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये तुमचं तुम्ही जर पात्र असाल तरच तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये चालू होणार आहेत. तर मित्रांनो, असेच इंटरेस्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडक्या बहिणीपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.